नमस्कार शेतकरी बांधवांनो, अ, माझं नाव शुभम बागुल, मी इकोमॅक्स ॲग्रो सायन्स या कंपनीतर्फे आलो आहे. तर आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील वायगाव या गावी आलो आहे. तर येथील जे शेतकरी आहे, त्यांनी आपलं जागवार हे प्रोडक्ट वापरलं. तर अ, शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा जणांचे फोन येत राहत्या की बा उन्हामुळे प कांदे पाथीवर येत नाही आहे, बऱ्याचशा जणांना समस्या जाणवत आहे. तर ज्यांनी जागवारचा स्प्रे घेऊन यांना काय रिझल्ट आले आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार काका.
नमस्कार.
तर अ, तुम्ही जागवारचा स्प्रे घेतला, तर आपलं नाव काय?
घेतला.
हं.
माझा पूर्ण प परिचय सोन्याबापू पोपटराव मनाळ, राहणार वायगाव, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
हं. हं. हां, तर आपण जागवारचा स्प्रे घेतला.
आपण जागवरचा स्प्रे घेतला, एकदम रिझल्ट चांगला.
हं. हं, हं.
आम्ही दरवर्षी कांद्यात फेलत जात असतो, पण यावर्षी कांद्यात आम्हाला नंबर एक कांदा आमचा तयार झालेला आहे.
हां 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 हां
दोन दोन तीन तीन पाथी जास्त बाकीच्या खर्चापेक्षा आणि कमी खर्चात काम झाले आहे सगळं.
हं, हं. तुम्हाला रिझल्ट नेमकी काय काय जाणवलं नेमकी पातीची संख्येमध्ये?
रिझल्ट पातीची संख्या वाढली, हिरवागारपणा जा टिकून राहिला,
हं, हं.
तेच पण आहे.
हं, हं. दांडा वगैरे.
दांडा वगैरे चांगला पोचलेला आहे आता.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही आपल्या प्रोडक्टबद्दल काय सांगा?
इतर शेत शेतकऱ्यांना असं सांगतो की तुम्ही जागवार या कंपनीचं डोस त्यांचा वापरा.
हं, हं. नक्कीच एक स्प्रे घ्यायला पाहिजे.
आणि आणखीन हं?
नक्कीच एक स्प्रे घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
नक्की एक स्प्रे घ्या तुम्ही, त्याचावाला तुम्हाला अनुभव येईल.
हं, हं.
आता आम्ही स्वतः स्वतः अनुभव घेतलेला आहे.
हं,
जागवार या कंपनीचं चांगला नंबर एक पीक येतं, नंबर एक पीक आहे आमचं पण सध्या.
हं, हं.
तर दरवर्षी आम्ही हेच जागवार वापरू.
तर शेतकरी हं, हं. इतर शेतकऱ्यांनाही सांगा जागवार वापरायचं.
हा, इतर शेतकरी तुम्हाला पण सांगतो, जागवार जर वापरलं तर एकदम नंबर एक पीक येतं.
हं, हं, हं.
आम्ही यावर्षी वापरलं तर आमचं पीक एकदम नंबर एक आहे.
पुढच्या वर्षी वापरा आणि इतर शेतकरी मित्रांनाही सांगा.
पण ते उपलब्ध करून द्या आमच्याकडं.
तर शेतकरी बांधवांनो, तर सर्व शेतकऱ्यांनी जागवारचा स्प्रे नक्कीच घ्या. तर आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. धन्यवाद.